नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपलं स्वागत आहे. दर्शको, सकाळच्या दहा वाजताच्या उजनी धरणाच्या अपडेटमध्ये आपलं स्वागत आहे. दर्शको, आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार दौंड येथून उजनी धरणामध्ये येणाऱ्या पाण्याच्या विसर्गामध्ये मोठी वाढ झालेली असून सकाळी दहा वाजता दौंड येथून उजनी धरणामध्ये एक लाख ब्याऐंशी हजार एकशे बावन्न क्युसेक एवढ्या पाण्याचा विसर्ग होत आहे. त्याचबरोबर उजनी धरणाच्या पाण्याची पातळी ही अठ्ठ्याण्णव पॉईंट तेवीस टक्के झालेली असून उजनी धरणामधील मृत पाणीसाठा हा एकशे सोळा पॉईंट एकोणतीस टी एम सी एवढा झालेला आहे. तर उजनी धरणातील उपयुक्त पाणीसाठाही बावन्न पॉईंट त्रेसष्ट टी एम सी झालेला असून आज दिवसभरही पुणे जिल्ह्याला ऑरेंज अलर्टचा इशारा देण्यात आलेला आहे. उजनी धरण प्रशासनाने दिलेल्या माहितीनुसार आज सकाळी अकरा वाजता उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये एक लाख क्युसेक एवढ्या पाण्याचा विसर्ग सोडण्यात येणार असून यामुळे भीमा नदीकाठच्या जवळपास एकशे पाच गावांना पुराचा मोठा धोका संभवत असून त्या त्या भागातील नागरिकांनी त्याची काळजी घ्यायचं आवाहनही उजनी धरण प्रशासनाने केलेलं आहे. दर्शको, आपल्याला माहितीच आहे, उजनी धरणाची पाणी साठवून ठेवण्याची क्षमता ही एकशे सतरा पॉईंट अठ्ठावीस टी एम सी एवढी आहे. आत्ताच हाती आलेल्या अपडेटनुसार यापैकी एकशे सोळा पॉईंट एकोणतीस टी एम सी एवढं पाणी भरलेलं आहे. त्यामुळे उजनी धरणाची क्षमता असलेलं एकशे सतरा टी एम सी एवढं पाणी उजनी धरणामध्ये ठेवून पुणे जिल्हा व आसपासच्या परिसरामधून दौंड येथून येणाऱ्या पाण्याचं जे काही एक्स्ट्राचं प्रमाण आहे ते पूर्णच्या पूर्ण पाणी ते भीमा नदीमध्ये सोडण्याचे निर्देश हे उजनी धरण प्रशासनाने दिले आहेत. त्यामुळे या उजनी धरणामधून सोडण्यात येणाऱ्या पाण्यामध्ये आणखी वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. दर्शको, हा उजनी धरणामधून येणारा एक लाख पाण्याचा विसर्ग, त्याचबरोबर वीर धरणामधून येणाराही पन्नास हजार क्युसेकपेक्षा जास्त पाण्याचा विसर्ग हा भीमा नदीमध्ये होत असून जवळपास त्यामुळे जवळपास एकूण दीड लाख क्युसेक पाण्याचा विसर्ग हा भीमा नदीमध्ये होत आहे. या वाढलेल्या पाण्यामुळे भीमा नदीच्या काठावर असलेल्या एकशे पाच गावांना मोठ्या प्रमाणात पुराचा धोका असून या गावातील लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्याचे निर्देश हे प्रशासनाने दिलेले असून त्याबाबत प्रशासनाने कारवाईही चालू केली आहे.